चेंगरी, 14 फोटो. पादचारी पुलावरील बेशुद्ध पडले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेल्या चपला आणि कपडे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. महाकुंभाला जाण्यासाठी नवी दिल्लीत चेंगरा.
पुलावर बेशुद्ध पडलेले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेले कपडे आणि चपला. शनिवारी रात्री उशिरा नवी दिल्ली येथे रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ आणि फोटो समोर आले आहेत. यामध्ये पायऱ्यावर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मंडळी, शनिवारी रात्री उशिरा नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाल्याचा आपल्याला या समोर आलेला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये पायऱ्यावर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेले दिसत आहेत. त्याचवेळी काही प्रवासी पायऱ्या आणि जमिनीवर बेशुद्ध असल्याच्या अवस्थेत, तर काही लोक बेशुद्ध प्रवाशांना CPR देत होते, तर काही जण त्यांच्या नातेवाईकांना शोधताना हताश झालेले दिसत होते. महाकुंभला जाण्यासाठी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर संध्याकाळी 6 वाजल्यापासून गर्दी जमू लागली होती. गर्दी वाढत असताना काही लोक रुळावर उभे असल्याचे दिसले. लोक प्लॅटफॉर्मवर ट्रेनमध्ये चढण्यासाठी धडपड देखील करत होते. गाड्या लोकांना खचाखच भरलेल्या होत्या आणि प्लॅटफॉर्म बदलताना पादचारी पुलावर चेंगराचेंगरी झाल्याचे स्पष्ट समोर झाले आहे. ढकलले आणि धक्काबुक्कीमुळे वाढलेल्या लोक एकामेकांना चिरडत पुढे जाऊ लागले. त्यामुळे अनेक लोक खाली पडले आणि यामध्ये चेंगराचेंगरी झाली. तर बेशुद्ध महिलेला ऑक्सिजन देताना व पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. गर्दीमुळे काही लोक ट्रेनमध्येच बेशुद्ध पडले, तर एका महिलेला रुग्णालयात पाठवण्यात आले होते. अपघातानंतर रेल्वे स्टेशन रिकामे करण्यात आले आहे. गर्दी नियंत्रण करण्यासाठी अनेक ठिकाणी बॅरिकेटेड लावण्यात आले आहे. जखमींना रुग्णालयातून लोकनायक जयप्रकाश रुग्णालयात नेण्यात आले आणि
महाकुंभाला जाण्यासाठी नवी दिल्लीत चेंगराचेंगरी, 14 फोटो. पादचारी पुलावरील बेशुद्ध पडले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेल्या चपला आणि कपडे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. महाकुंभाला जाण्यासाठी नवी दिल्लीत चेंगरा.
पुलावर बेशुद्ध पडलेले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेले कपडे आणि चपला. शनिवारी रात्री उशिरा नवी दिल्ली येथे रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ आणि फोटो समोर आले आहेत. यामध्ये पायऱ्यावर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मंडळी, शनिवारी रात्री उशिरा नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाल्याचा आपल्याला या समोर आलेला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये पायऱ्यावर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेले दिसत आहेत. त्याचवेळी काही प्रवासी पायऱ्या आणि जमिनीवर बेशुद्ध असल्याच्या अवस्थेत, तर काही लोक बेशुद्ध प्रवाशांना CPR देत होते, तर काही जण त्यांच्या नातेवाईकांना शोधताना हताश झालेले दिसत होते. महाकुंभला जाण्यासाठी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर संध्याकाळी 6 वाजल्यापासून गर्दी जमू लागली होती. गर्दी वाढत असताना काही लोक रुळावर उभे असल्याचे दिसले. लोक प्लॅटफॉर्मवर ट्रेनमध्ये चढण्यासाठी धडपड देखील करत होते. गाड्या लोकांना खचाखच भरलेल्या होत्या आणि प्लॅटफॉर्म बदलताना पादचारी पुलावर चेंगराचेंगरी झाल्याचे स्पष्ट समोर झाले आहे. ढकलले आणि धक्काबुक्कीमुळे वाढलेल्या लोक एकमेकांना चिरडत पुढे जाऊ लागले. त्यामुळे अनेक लोक खाली पडले आणि यामध्ये चेंगराचेंगरी झाली. तर बेशुद्ध महिलेला ऑक्सिजन देताना व पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. गर्दीमुळे काही लोक ट्रेनमध्येच बेशुद्ध पडले, तर एका महिलेला रुग्णालयात पाठवण्यात आले होते. अपघातानंतर रेल्वे स्टेशन रिकामे करण्यात आले आहे. गर्दी नियंत्रण करण्यासाठी अनेक ठिकाणी बॅरिकेड लावण्यात आले आहे. जखमींना रुग्णालयातून लोकनायक जयप्रकाश रुग्णालयात नेण्यात आले आणि
महाकुंभला जाण्यासाठी नवी दिल्लीत चेंगराचेंगरी, 14 फोटो. पादचारी पुलावरील बेशुद्ध पडले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेल्या चपला आणि कपडे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. महाकुंभला जाण्यासाठी नवी दिल्लीत चेंगरा
पुलावर बेशुद्ध पडलेले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेले कपडे आणि चपला. शनिवारी रात्री उशिरा नवी दिल्ली येथे रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ आणि फोटो समोर आले आहेत. यामध्ये पायऱ्यावर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मंडळी, शनिवारी रात्री उशिरा नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाल्याचा आपल्याला या समोर आलेला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये पायऱ्यावर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेले दिसत आहेत. त्याचवेळी काही प्रवासी पायऱ्या आणि जमिनीवर बेशुद्ध असल्याच्या अवस्थेत, तर काही लोक बेशुद्ध प्रवाशांना CPR देत होते, तर काही जण त्यांच्या नातेवाईकांना शोधताना हताश झालेले दिसत होते. महाकुंभला जाण्यासाठी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर संध्याकाळी 6 वाजल्यापासून गर्दी जमू लागली होती. गर्दी वाढत असताना काही लोक रुळावर उभे असल्याचे दिसले. लोक प्लॅटफॉर्मवर ट्रेनमध्ये चढण्यासाठी धडपड देखील करत होते. गाड्या लोकांना खचाखच भरलेल्या होत्या आणि प्लॅटफॉर्म बदलताना पादचारी पुलावर चेंगराचेंगरी झाल्याचे स्पष्ट समोर झाले आहे. ढकलले आणि धक्काबुक्कीमुळे वाढलेल्या लोक एकमेकांना चिरडत पुढे जाऊ लागले. त्यामुळे अनेक लोक खाली पडले आणि यामध्ये चेंगराचेंगरी झाली. तर बेशुद्ध महिलेला ऑक्सिजन देताना व पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. गर्दीमुळे काही लोक ट्रेनमध्येच बेशुद्ध पडले, तर एका महिलेला रुग्णालयात पाठवण्यात आले होते. अपघातानंतर रेल्वे स्टेशन रिकामे करण्यात आले आहे.
गर्दी नियंत्रण करण्यासाठी अनेक ठिकाणी बॅरिकेड लावण्यात आले आहे. जखमींना रुग्णालयातून लोकनायक जयप्रकाश रुग्णालयात नेण्यात आले आणि
महाकुंभला जाण्यासाठी नवी दिल्लीत चेंगराचेंगरी, 14 फोटो. पादचारी पुलावरील बेशुद्ध पडले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेल्या चपला आणि कपडे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. महाकुंभला जाण्यासाठी नवी दिल्लीत चेंगरा
पुलावर बेशुद्ध पडलेले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेले कपडे आणि चपला. शनिवारी रात्री उशिरा नवी दिल्ली येथे रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ आणि फोटो समोर आले आहेत. यामध्ये पायऱ्यावर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मंडळी, शनिवारी रात्री उशिरा नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाल्याचा आपल्याला या समोर आलेला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये पायऱ्यावर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेले दिसत आहेत. त्याचवेळी काही प्रवासी पायऱ्या आणि जमिनीवर बेशुद्ध असल्याच्या अवस्थेत, तर काही लोक बेशुद्ध प्रवाशांना CPR देत होते, तर काही जण त्यांच्या नातेवाईकांना शोधताना हताश झालेले दिसत होते. महाकुंभला जाण्यासाठी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर संध्याकाळी 6 वाजल्यापासून गर्दी जमू लागली होती. गर्दी वाढत असताना काही लोक रुळावर उभे असल्याचे दिसले. लोक प्लॅटफॉर्मवर ट्रेनमध्ये चढण्यासाठी धडपड देखील करत होते. गाड्या लोकांना खचाखच भरलेल्या होत्या आणि प्लॅटफॉर्म बदलताना पादचारी पुलावर चेंगराचेंगरी झाल्याचे स्पष्ट समोर झाले आहे. ढकलले आणि धक्काबुक्कीमुळे वाढलेल्या लोक एकामेकांना चिरडत पुढे जाऊ लागले. त्यामुळे अनेक लोक खाली पडले आणि यामध्ये चेंगराचेंगरी झाली. तर बेशुद्ध महिलेला ऑक्सिजन देताना व पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. गर्दीमुळे काही लोक ट्रेनमध्येच बेशुद्ध पडले, तर एका महिलेला रुग्णालयात पाठवण्यात आले होते. अपघातानंतर रेल्वे स्टेशन रिकामे करण्यात आले आहे. गर्दी नियंत्रण करण्यासाठी अनेक ठिकाणी बॅरिकेड लावण्यात आले आहे. जखमींना रुग्णालयातून लोकनायक जयप्रकाश रुग्णालयात नेण्यात आले आणि
महाकुंभला जाण्यासाठी नवी दिल्लीत चेंगराचेंगरी, 14 फोटो. पादचारी पुलावरील बेशुद्ध पडले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेल्या चपला आणि कपडे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. महाकुंभला जाण्यासाठी नवी दिल्लीत चेंगरा
पुलावर बेशुद्ध पडलेले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेले कपडे आणि चपला. शनिवारी रात्री उशिरा नवी दिल्ली येथे रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ आणि फोटो समोर आले आहेत. यामध्ये पायऱ्यावर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मंडळी, शनिवारी रात्री उशिरा नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाल्याचा आपल्याला या समोर आलेला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये पायऱ्यावर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेले दिसत आहेत. त्याचवेळी काही प्रवासी पायऱ्या आणि जमिनीवर बेशुद्ध असल्याच्या अवस्थेत, तर काही लोक बेशुद्ध प्रवाशांना CPR देत होते, तर काही जण त्यांच्या नातेवाईकांना शोधताना हताश झालेले दिसत होते. महाकुंभला जाण्यासाठी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर संध्याकाळी 6 वाजल्यापासून गर्दी जमू लागली होती. गर्दी वाढत असताना काही लोक रुळावर उभे असल्याचे दिसले. लोक प्लॅटफॉर्मवर ट्रेनमध्ये चढण्यासाठी धडपड देखील करत होते. गाड्या लोकांना खचाखच भरलेल्या होत्या आणि प्लॅटफॉर्म बदलताना पादचारी पुलावर चेंगराचेंगरी झाल्याचे स्पष्ट समोर झाले आहे. ढकलले आणि धक्काबुक्कीमुळे वाढलेल्या लोक एकमेकांना चिरडत पुढे जाऊ लागले. त्यामुळे अनेक लोक खाली पडले आणि यामध्ये चेंगराचेंगरी झाली. तर बेशुद्ध महिलेला ऑक्सिजन देताना व पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. गर्दीमुळे काही लोक ट्रेनमध्येच बेशुद्ध पडले, तर एका महिलेला रुग्णालयात पाठवण्यात आले होते. अपघातानंतर रेल्वे स्टेशन रिकामे करण्यात आले आहे. गर्दी नियंत्रण करण्यासाठी अनेक ठिकाणी बॅरिकेड लावण्यात आले आहे. जखमींना रुग्णालयातून लोकनायक जयप्रकाश रुग्णालयात नेण्यात आले आणि
जाण्यासाठी नवी दिल्लीत चेंगराचेंगरी, 14 फोटो. पादचारी पुलावरील बेशुद्ध पडले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेल्या चपला आणि कपडे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. महाकुंभाला जाण्यासाठी नवी दिल्लीत चेंगरा
पुलावर बेशुद्ध पडलेले लोक, प्रियजनांच्या शोधात आक्रोश, सर्वत्र विखुरलेले कपडे आणि चपला. शनिवारी रात्री उशिरा नवी दिल्ली येथे रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ आणि फोटो समोर आले आहेत. यामध्ये.